रंगदेवता आणि जमलेल्या सर्व भाविक भक्तांना व रसिक श्रोत्यांना विनम्र अभिवादन करून आपल्या सेवेत सानंद सादर करीत आहोत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्यावर आधारित एक पात्री नाट्य प्रयोग तुका म्हणे. तुका म्हणे. संकल्पना आणि दिग्दर्शन गोपी मुंडे. निर्मिती नादबिंदू प्रतिष्ठान गंगाखेड. संगीत संयोजन कुमारी आर्या. रंगभूषा आणि वेशभूषा सीमा मुंडे. आणि संत तुकारामाच्या प्रमुख भूमिकेत बालकलाकार समर्थ मुंडे सादर करीत आहे एक पात्री नाट्य प्रयोग तुका म्हणे. तुका म्हणे.
पांडुरंग पांडुरंग विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग.
काय काय म्हणालात? या इंद्रायणीच्या डोहात हा अभंग गाथा मी फेकून देऊ? अहो, माझ्या विठ्ठलाचं गुणगान, त्यानं निर्माण केलेल्या सृष्टीचं वर्णन मी या गाथ्यात गायलेलं आहे. तो किती मोठा महान आहे मी या गाथ्यातून सांगितलं आहे. तो अभंग गाथा मी या इंद्रायणीच्या डोहात फेकून द्यायचं म्हणता? नाही नाही, नको मायबाप, शास्त्री बुवा, पंडित नको. अहो अहो, या गाथेनं काय केलं? तुम्हाला जर शिक्षाच करायची असेल तर या तुकयाला करा. खांबाला बांधून मारा या तुकयाला बेदमपणे. आणि तीही शिक्षा तुम्हाला कमी वाटत असेल तर हे हात कलम करा, कलम करा हे हात. याच हाताने अभंग लिहिले होते ना, तोडून टाका हे हात. आणि ही शिक्षा तुम्हाला कमी वाटत असेल तर सुळावर द्या या तुकयाला, तुकडे तुकडे करा या शरीराचे. मायबाप, गाथा पाण्यात बुडवायला सांगू नका. अहो, माझ्या पांडुरंगाच्या नामाचं सामर्थ्य त्या गाथ्यात आहे. तुम्हाला जर काय शिक्षाच करायची असेल तर या तुकयाला करा, गाथा पाण्यात बुडवून देऊ नका. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. पण नाही नाही आली या लोकांना माझी दया. हिसकावून घेतला माझा गाथा आणि दिला इंद्रायणीच्या डोहात भिरकावून. पांडुरंग पांडुरंग पांडुरंगा विठ्ठला, मनावरच ओझ हलकं करण्यासाठी मी ह्याच हाताने माझ्या घरातली सगळी कर्ज खत या इंद्रायणीच्या डोहात बुडवली आणि त्याच इंद्रायणीच्या डोहानं माझी अभंग गाथाही सामावून घेतली. अरे त्या गाथेतही तुझंच भजन गायले ना मी. अरे माणसांच्या जन्माला घातल्यानंतर तुझं भजन कीर्तन करण्याचा अधिकार नाही, मग का का जन्म दिलास माणसांचा? या मांजरांच्या जन्माला घातला असतास तर बरं झालं असतं ना. आणि दिला जन्म माणसांचा तर का अधिकार नाही तुझं भजन गाण्याचा, तुझं गुणगान करण्याचा? सांग ना, सांग विठ्ठला, का अधिकार नाही तुझे अभंग रचण्याचा? आजपर्यंत तुझ्या समोर असा हात पसरला नाही, पण आज हा तुका तुला हात पसरून विनंती करतो आहे. माझा गाथा मला जशाचा तसा परत हवाय विठ्ठला, माझा गाथा मला जशाचा तसा परत हवाय. अरे तुझ्यासाठी मी माझ्या संसाराची होळी केली, चिंध्या चिंध्या केल्या मी माझ्या संसाराच्या, उधळून लावला मी माझा प्रपंच. कधी बायका मुलांची तमा बाळगली नाही, कधी घराकडे पाहिलं नाही. शेती बाडी संसार दागदागिने, राजवाड्यासारखे माझे वाडे, पाणी सोडलं सगळ्यांवर. आणि त्याचं तू मला हे बक्षीस दिलंस, माझा अभंग गाथा पाण्यात बुडवलास. या तुकयाचा अभंग गाथा पाण्यात बुडवला.
विठ्ठला, विठ्ठला, तर तू पण ऐक आता. तूही बघ आता या तुकयाचा हट्ट. ऐक ऐक पांडुरंगा, ऐक. जोपर्यंत माझा अभंग गाथा मला परत मिळणार नाही तोपर्यंत मी अन्न खाणार नाही, पाणी पिणार नाही. इथंच या इंद्रायणीच्या तीरावर मी अनुष्ठान मानतोय. भगवंता, बघ तुला या तुकयाची दया आली तर. पांडुरंग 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 पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकोबा, तुकोबा, डोळे उघडा, अनुष्ठान सोडा तुकोबा. आज संताजी जगनाडे तुमच्या गाथा परत घेऊन आला आहे. तुकोबा, डोळे उघडा, तुकोबा, डोळे उघडा.
संताजी तुम्ही? विठ्ठला विठ्ठला, कोणत्या रूपाने तू भेटशील याचा थांग पत्ता लागू देत नाही. धन्य आहेस तू, धन्य आहेस तू पांडुरंगा. पांडुरंग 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 पांडुरंग.
तुकोबांनी तो गाथा जवळ घेतला. संताजीला कडकडून प्रेमाने मिठी मारली. जणू पांडुरंगालाच ते मिठी मारतायत असा भास त्यांना झाला. त्या समयी पंचक्रोशीतील असंख्य माणसं या तुकोबांच्या प्रेमापोटी, त्यांनी रचलेल्या अभंगापोटी इंद्रायणीच्या तीरावर जमा झाली होती.
पांडुरंगाच्या, ज्ञानोबाच्या आणि तुकयाच्या नामाच्या गजराने इंद्रायणीचा परिसर दुमदुमला होता. लहान थोर, बायका पोरं, पुरुष मंडळी सगळे सगळे जण या आनंदात डुंबून गेले होते, तल्लीन झाले होते.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमुची हेची भेटी येतू, तुमची आमुची हेची भेटी येतून या जन्म तुटी. राम कृष्ण मुखी बोला, आ राम कृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला.